झाली बाई एकदाचे भांडे घासून. सारखं उठलं का भांडे घासा, धुणं धुवा, झाडून काढा, संडास बाथरूम घासा, सारखं यांचे कामं करीत राहा. नवरा तर बसला तिकडं दुबईला जाऊन आणि मी आहे फक्त इकडं सासऱ्याचं पुढं पुढं करायला. असा मला फार वैताग येऊन गेला बाई. बरं या म्हाताऱ्याचं काही एक नाही ना, सारखं ये दे, चहा करून दे, कॉफी करून दे, असं नको नको झालं मला. बापाने दिलं गळ्यात घालून, म्हण लय चांगलं आहे, लय पैशावाला स्थळ आहे. पैशाच्या मागं लागला आणि मला आहे ना नशिबाचं माझं वाटोळं करून ठेवलं. जे सुख भेटायचं ते मला भेटतच नाही. नुसतं काम करायला दिवस चालले माझे निघून. मरू दे आता तर आहे ना माहेरच निघून जाईल, येणारच नाही लवकर.
सुनबाई, अ सुनबाई,
अ, काय हो मा म्हणजे?
अगं इकडे ये ना, मला तेवढा गल्लास दे बाई.
हा आले आले. या म्हातारड्याचं काय उठलं काय माहिती, हा सारखं हे दे ते दे. पाहते ना आता काय म्हणू राहिला.
आता आहे ना लई ऊन पाळ्या घेतल्या, साऱ्या सकाळच्या ऊन पाळ्यात चालल्या आहे. बरं थंडी लई वाढली ब, आणि बरं उन्हात बसल्या ऊन लागत, सावलीत बसलं तर हे वाजत. काय करावं म्हातारा जीव झाल्यावर असंच होतं भाऊ. आता सुनबाईला सांगितलंय मला गल्लास आणून दे. मी आता काय करतो, थोडीशी नाईन्टी मारितो आणि निवांत झोपतो. चला आता आहे ना बसवतो गडीभर. सुनबाई,
आले ना मा म्हणजे, थोडा दम काढा ना.
अ सुनबाई चाल ना लवकर.
आले आले. अ, काय हो मा म्हणजे?
अ, सुनबाई तुला म्हणलो गल्ला सांग, बाकी काय नाही.
हा धरा.
दे. काय झालं, बाहेर बसलो पकवून लागत सुटलं.
हा हा का?
मग म्हणलं आता घरात जाऊ बर का सुनबाई, अर्धी नाईन्टी मारून घेतो आणि झोपून घेतो.
हं. हा हा
तशी काय मला झोप नाही येणार.
हा का? बरं बरं, अ, मारा तुम्ही नाईन्टी, मी आले, थोडं काम आहे घरात.
हा ये ये.
काय बुवा, ही सुनबाई नुसती गणगणितच राहते तिच्या काही. हं? काय करावं, पण जाऊ दे, आपल्याला सुनबाई भारी भेटेल बरं का. जाऊ दे, सांगितलं ते काम ऐकते बिचारी. खोकला तर काय थांबा ना, थांबा आता आहे ना थोडा पॅकच घेतो. लई जरा कडकच झाली, जाऊ दे, तशी थंडी वाजायची कमी होईल आणि झोपही होईल. सुनबाई काय गाली इकडं?
सासरे बुवा, मला तुमच्याशी थोडं बोलायचंय आज.
हा बोल ना सुनबाई बोल.
लई दिवसाचं मनात आहे, पण म्हणलं आज आहे ना सासरे बुवांना सांगूनच टाकावा.
हा हा, म्हणजे तो मनात जे आहे ना ते सगळं सांगून दे.
हा, सांगूनच देणार मी आज. अहो मी किती दिवस असं दम काढू तुम्ही सांगा ना. हे तुम्ही दारू पिऊ राहिले का
हा दारू.
सासरे बुवा?
हा
मला आज ही दारू प्यायची आहे.
तुला येडावली का काय सुनबाई तू?
हा काय?
हा अरे दारू प्यायची, दारू काय आपण काय असे लई ना मोठ्या घराण्यातले माणसं आहे आपण. हं? तुझं काम आहे का ते?
अहो
चार लोक नाव ठेवतील, बाया नाव ठेवतील, अगं सगळं जग नाव ठेवील ना.
हा
तुला काय म्हणाल माहितीये का?
हा
काय ती वामनराव इंड फिर्याची सून दारू पिती दारू.
हा
अरे रे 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 रे, मला माणसात जायला नाक नाही राहणार ग सुनबाई. काय अड्यावानी करते, नको सगळं कर, दारू काय पिऊ नको.
तुम्ही पेते ना?
अगं मा झालं सगळं. अगं बाई मी माणूस आहे सुनबाई, तू बाई माणूस आहे.
अहो हो ना, तुम्ही माणूस आहे ना, मी बाई माणूस आहे ना, तुम्हाला मन आहे ना, मला पण मन आहे ना, तुम्हाला भावना आहे ना, मला पण भावना आहे ना.
आणि मग हा हाय
हा तुम्ही तुम्ही सोडा, मला आज प्यायचीच आहे.
हाय हाय. अगं ऐक ना, अगं सुनबाई तू लई मोठ्या घराण्यातली बाई आहे.
नाही नाही मामा, असू द्या ना मोठ्या घराण्यातली बाई.
सुनबाई तर काय ऐका ना. सुनबाई आज अशी काय करू राहिली? सुनबाई आईला काय डोक्यात फरक पडला का?
तुम्ही काहीच बोलू नका मामनजी, मला काहीच बोलू नका आज तुम्ही.
हं?
माझ्या डोक्याला खूप टेन्शन वाढलं. नाही तर मी कधी दारू पेत होते का? पेत होते का कधी दारू?
अगं सुनबाई तो टेन्शन मला सांग ना. अगं दारू नको ना पिवय बाई. सुनबाई ना का आता वाढ वाढवा करते का काय सुनबाई?
सगळी पिणार मी, सगळी पिऊन घेणार मी आज.
राहू दे ना, राहू दे तेवढी.
तुम्ही सोडा मामनजी,
पहिला सुनबाई बिघडली हो. हं? बस बस बस, पेऊ नको.
तुम्ही सोडा मामनजी, तुम्ही तुम्ही मला बिलकुल अडू नका.
अगं ऐक सुनबाई, ए. अरे जग नाव ठेवलंय बाई. काय काय तुला टेन्शन का आलं?
मला काय करायचंय जगाशी, काय करायचंय मला जगाशी?
हं? जगाशी नाही तुला करायचं, पण जग माव थुकल ना बाई.
हा
हं?
तुमच्यावर थुकार.
मग काय ती वामण्याची सून म्हणशील, दारू पिती सासऱ्यासारखी.
तुम्हाला सांग तुम्हाला सांगते मामा, तुम्ही आमचं लग्न झालं तेव्हा माय बापाला काय म्हणले होते,
हं? हा. अं, काय एवढं ध्यानात नाही का अडचण?
काय म्हणले होते? अ घालपांडे सारखे करू नका मामा. तुम्ही काय म्हणले? माझं पोरग इथंच कामाला आहे, सुनबाई जवळच राहील ते कायमस्वरूपी
हा हा, म्हणलो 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 बर का, म्हणलो.
म्हणले का नाही? तुम्हाला सांगते मामा, आता मला चक्कर यायला लागली.
अं? अगं चक्कर म्हणजे त्याच्यात पाणी टाकलं नाही तर तो गाबा गाबा वधू नाही घेतली. सुनबाई असं कुठं राहत का? तो वाढवाच केला. आता तुला आहे ना लय दारू चढली तो. अगं पाऊन क्वार्टर वतून घेतली मी, एवढा शांडा गेलो आता.
शेंडा काचा?
मग दारूचा शांडा घेतला तो, पाऊन क्वार्टर हाणून दिली.
तुम्ही मला सांगा मामा, मामा तुम्ही मला सांगा,
हं? काय
सासरे बुवा तुम तुम्ही मला सांगा सासरे बुवा, माया बापाला तुम्ही खोटं सांगितलं म्हणा पोर इडच कामाला आहे भारतामध्ये, इड जवळच आहे,
काय येईनच होता.
रोज येऊन जाऊन करील, रात्रीचे मुक्कामी पुरीपाशी थांबल. चार वर्ष झाले लग्नाला, चार.
हा झाले ना,
पोर दुबईला राहत,
झाले सुनबाई झाले.
पोरग दुबईला आहे तुमचं.
हा हाय ना, हाय.
हाय अजून थोबड करून म्हणून राहिले मामनजी हाय आहे.
हा
थांबा, बोलू नका तुम्ही, मला बोलू द्या मामनजी. हा
सुनबाई तर लय बिघडली.
आम्हाला खोटं सांगितलं, लगीन लावून घेतलं आणि महिनाभर फक्त नवरा माय जवळ होता तसा दुबईला जाऊन बसला. तशी मी विधवाचं जीवन जगू राहिले बिना नवऱ्याचं. तुम्हाला लाज वाटती का मामा?
अगं सुनबाई त्याला व्यवस्थित दमकार
दम कसा काढू?
मग बर का सुनबाई.
हा
अगं पहिला तो इडच होता, नंतर आहे ना तुमचं लग्न झाल्यावर ना त्याची बदली झाली.
हा
हे काय मला कळत का सांग बर?
मला ते सांगू नका मामा, तुम्ही ना आमची घोर फसवणूक केली, फसवणूक.
हं?
आता तुम्हाला सांगते, मी किती दिवस दम धरू शकते? एक बाई स्वतःच मन किती दिवस आवरू शकते मामा?
हा बरोबर आहे, तुझं मन आहे ना आवरून नाही राहिलं. मला तुझं आहे ना हे कळलं काय, तुझ्या भावना मला कळल्या, तुझ्या भावना कळल्या.
हा कळलं का? हा का? हा
पण हे आज आहे ना, आज आज तू नाही बोलत, तुझी दारू बोलती, दारू.
हा हा काय म्हणले मामा?
काय नाही काय नाही म्हणला, तुझ्या भावना कळत्या.
काय म्हणले तुम्ही? तुम्ही काय म्हणले?
बाई अगं बाई, मला का मारी ती का आता बांगड्यावर करून?
हा काय म्हणले तुम्ही? नाही नाही, ते फिट झाले ना थोडे.
मी घाबरलो ना इकडं म्हातारा माणूस, तो एक टाकली तर मी टपक्यान जाईल ना बाई.
तुम्हाला सांगते मामा, मी तुम्हाला आज मारणार नाहीये.
हा? नाही ना?
मला तुम्हाला मनातली गोष्ट सांगायची आहे.
या बाई सुन बाई, तू सांग, तू आहे ना, तू काहीतरी टेन्शन मध्ये आली म्हणूनच तू घाई घाई गालाच घेतला आणि पिऊन घेतली.
हा हो,
सांग तुझ्या मनातलं सांग मला,
मला माहिती आहे मामनजी, आपल्या घराण्याचं लय मोठं नाव आहे, माझ्या बापाचं लय मोठं नाव आहे.
आहे का नाही?
पण काय करू मी माझ्या बापासाठी, तुमच्या नावासाठी माझ्या भावना आहे ना जळून खाक होऊ राहिल्या, खाक. माझ्या शरीराला शरीराला प्रेम नाही भेटू राहिलं मामा.
सुन बाई,
माझा आज बॅलन्स लावू राहिला मामा.
हा
मला तुमच्याकडून प्रेम पाहिजे आज.
माझ्याकून सुनबाई तोंडातला शब्द तोंडात ठेव.
मला
अगं तुझा सासरा आहे सासरा, आणि मा का तू प्रेम मागती? अगं माया असा जीव चालला आणि मला प्रेम पाहिजे माझ्याकून. सुनबाई
हा मामा,
अगं काय बोलती तू आज?
काय चुकीचं बोलले मला सांगा मामा. तुमचं नाव काय? वामन, वामन्या, ते आपलं
अय वामन्या म्हणती, वामन्या म्हणते. अगं ग ग ग ग सुनबाईला आता चढली बांचरली सुनबाई.
वामन वामन वाम वामनराव हिंडफिरे.
वा हा आता बोलली पाहिजे
माझ्या सासऱ्याचं नाव वामनराव हिंडफिरे, त्यांच्या पोराचं नाव बबन बबनराव हिंडफिरे.
बरोबर.
तुम्ही फक्त हिंडून फिरूनच दिवस घातले, दुसऱ्याच्या मनाचा काही कधी विचार केला नाही, फसवला.
अगं सुनबाई, तुझ्यासाठी माझ्या पोरासाठी एवढं कमवून ठेवलं ना,
तुम्हाला सांगते, तुमच्या इस्टेटीला मला काही काडी लावून पेटवायचंय का मामा, सासरे बुवा?
हा? सुनबाई तुला काय झालं आज सांग बरं.
काय झालं?
हा?
काय झालं विचार राहिले? काय झालं? ती बाटली आणा, मला आज पुरी खाली करायची, मला पहिले द्या.
सुनबाई राहू दे, हीच नाही झाली.
नाही राहू दे ना. तुम्हाला सांगते मामा, मला आज आखी क्वार्टर पिऊन घ्यायची, ते मी घटाघटा पेणार. मला आता मरायचंय, मला जगायचं नाही.
सुनबाई ए अगं तू वाढवा करशील रे बाई.
नाही मला अजिबात माझा हात धरू नका सासरे बुवा.
हं? दे ते इकडे दे. आईला या बाईला बांधावलं रे. हं, हिला काय झालं आज? आईला या पोऱ्यांना इकडे तिकडे फोन करायचा कधी मधी. हं? फोन सुनबाई अंगावर नका पिचकाऱ्या मारू, अंगावर नका पिचकाऱ्या मारू सुनबाई, जाऊ द्या. काही फोन करून बोलून घेतो
फोन करून बोलून
बाबा. ती कंपनी तिकडे जाऊ दे, पण तू पहिला घरी ये, तू काय घरी उपाशी नाही राहणार म्हण.
तुम्हाला सांगते मामा, मामा तुम्हाला सांगते.
हं? सुनबाई आता का माया मांडीवर बसते का काय मग?
हा मांडीवर आले का?
हा सरक अशी.
तुम्हाला सांगते मामा, मला आहे ना, मला मला आहे ना आज दम निघून नाही राहिला.
हा हं? हं?
चार वर्ष मी दम काढला, चार वर्ष. आज मला मूड आलाय, मूड. आज तुम्ही मला काही बी करा,
झोपून घे मूड आला तर.
मूड आला म्हणजे झोपायचं राहतं का मामा?
मग आता काय करते बाई?
तुमची बायको मरून गेली किती दिवस झाले?
हा, तिला मस्त दहा एक वर्ष झाली.
तुम्हाला मूड येत होता का तेव्हा? बायको होती तेव्हा.
हा म्हणजे असं आहे का सुनबाई?
हा
तू म्हणती हे खरं आहे.
खरं आहे ना?
अग ग ग ग ग ग ग तू म्हणली ना आमचं काय ते पहिलं बाई एकत्र झोपणं.
हा हा हा
अगं माई जणी जर कधी गावाला गेली असल तर मी रातोरात तिच्या पायी गेलो असल.
हा काला काला गेले?
हं? जनीला जोडी जोडी तिच्याशिवाय मला कधी झोप नाही आली.
हा का? हा
तिचं मा कधीच आथरून व्हायला नाही.
हा
एकमेकाला असं कवल्या घालूनच झोपाय. सुन बाई म्हणजे सांगितलं राग नका मानू.
हा असू द्या, असू द्या सासरे बुवा.
हा असं कवल्या घालूनच झोपायचो.
हा
हा, गेली जनी माई गेली तशी मी काय हातावर हाल काढितो हे माझ्या जीवाला माहिती.
हा
सुनबाई तुला काय सांगायचंय, एक दिवस मित्राक गेलो, मित्राक
हा हा
मित्रा का गेलो निम्म्या रात्री जनीसाठी घरी आलो.
हा. हा का?
हा कर्मानं जीव असा उड सुटला, धड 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 धड.
हा का?
मित्राच्या घरी झोप यायना, झोपातून असं उठायचो बसायचो.
हा. हा.
नाही गड्या, चाल आपल्या आपल्या जनीक.
तुम्हाला सांगते मामा,
हं?
मामा सासरे बुवा, तुम्हाला तुमच्या जाणीशिवाय झोप येत नव्हती ना?
हं? हं? जाणी नको ना म्हणू.
हा.
सुनबाई तिचं नाव होत जनी जनी.
तीच जाणी, आपलं जनी जनी जनाबाई, माय सासू जनाबाई, तिच्या मायला त्या जनीचे
हा जनाबाई जनाबाई. रे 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 सुनबाई तर आता शाय द्यायला लागली.
ज जनी गेली.
सास गेली.
तुम्हाला जनीची आठवण येते का?
रोज येती, रोज येती.
येते ना? मग तुम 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 मला सांगा मामा, मला सांगा, मला किती आठवण येत असल तुमच्या बापण्याची.
हं? अगं बाई तू लय आठवण येत असेल तुमचा तर नवतार ना जीव बाई.
आता कसं बोलले बरोबर?
मग मात झाला खुळखुळा आता.
हा.
तू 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 ना
तरी तुम्हाला सांगते सासरी बा, तरी तुम्हाला थोडी इच्छा होती का नाही?
हं? वती वती पाटी पाटी वती
हा होती ना, होती ना,
वती वती पाटी पाटी वती सुनबाई.
पाठी होती का? तुम्हाला सांगते सासरी बुवा, मला असं करायला आवडत नाही, पण काय करू, माझा बॅलन्स सुटायला लागला आता.
हं?
आता मी सोडू नाही शकत तुम्हाला मामा. ती घराण्याची घराण्याची इज्जत तिकडं चुलीत घाला, मला काही घेणं नाही त्याच्याशी मामा.
हं?
मामा सुनबाई सुनबाई करू नका, तुमची सुनबाई नाही राहिली मी आता.
सुनबाई अगं बाई ऐक ना तू, माझ्या नको वाट जाऊ. हं? मा खुळखुळा झाला आता. हं, मी हं?
तुम्हाला सासरी बुवा, तुम्हाला वाटतं ना तुमच्या सोनाचा बॅलन्स जायला लागलाय?
वाटलंच लगेच, त्याच्यामुळं तर तू दारू वाढून घेतली.
तुम घेतली का नाही?
हम्म.
मग मला ना सासरी बुवा, आज तुमचं प्रेम पाहिजे मला.
माझ अगं बाई मा कोण कुठं प्रियम घेती.
हो.
हं?
काय म्हणले सासरी बुवा?
आईला काय करावं बा, आज सुनबाईना नेमकी टाकली. हं? मला माहिती माई सुनबाई अशी नाही, पण तिची दारू बोलायला लागली दारू.
काय म्हणते मामा?
काय नाही म्हणलं, माझी सुनबाई अशी नाही, ती दारू पिली असं.
तुम्हाला सांगते मामा, आता आता नका, आता तुम्ही चला मध्ये.
हं? का मध्ये नेऊन मला काय मारून टाकी ते काय?
मारून नाही टाकीत मामा.
मग
मारू कशाला, मी तुमची सूनबाई. तुम्हाला अजून शंभर शंभर वर्ष आयुष्य मिळेल. पण तुम्हाला सांगते, तुम्हाला जाणीची आठवण येते ना,
जाणीची नाही म्हणू, जनी म्हणावा.
तशी मला खूप आठवण येते आज मामा. आता मी राहू शकत नाही, खूप दिवस मी कंट्रोल केलं. मामा तुम्ही चला. तुम्हाला खोकला येऊ राहिला का?
हा सुनबाई ऐक, आता मी ना तुला उठितो आणि मध्ये क्वाटो जाऊन झोपून देतो.
हा
हा मग
नाही नाही, मला झोपायचं नाही मामा आज.
मग
तुम्ही चला चला.
आता मला कुठे नेते?
कुठं नेती तुम्ही चला तर खरी, तुम्हाला दाखविते आता.
काय दाखवते?
ते तुम्ही चला तर खरी आतमध्ये चला सासरे बुवा.
हा चल, तुला झोपेला येतो, चल.
नाही, मला नाही झोपायचं आज.
मग
तुम्हाला सांगते मामांजी.
बस बस आणि ऐक, आता आहे ना मस्तपैकी तू झोपून घे.
हा हा
हम्म का तुझ्यावर मी पांघरून टाकून देतो.
हा मला पांघरून घ्यायला नाही आले मामा इड. मी मी मला रोमांस करायचा आहे, रोमांस.
मग रोमांस म्हणजे काय? मी म्हातारा माणूस, मला रोम पण रोमांस नाही कळत.
तुम्हाला सांगते मामा, रोमांस म्हणजे तुमची जमीन तुम्ही करीत होते का?
हम्म हा ते लय पूर्वी
ते करीत होते ना पण.
केलं ना मग, लय केलं लय केलं, पार हे गुडघे फुटून गेले एवढं केलं.
हा हा का?
मग
मग तुम्ही
रात्रीतून तीन तीन वेळा केलं तरी जनी नाही म्हणत नव्हती.
हा का? हा तुम्हाला सांगते.
आणि जशी माझी जनी गेली नसून बाई, तशी माझी हाल हाल झाली.
हा हा का?
हम्म पहाटे ध्यान आलं तर गपचीप झोपतो.
हा ना. अहो तुमच्या गावऱ्या आता मसनात गेल्या
हा मग आता काय झालं आपलं वय?
सासरी बुवा.
हम्म
आता तुम्ही तुमच्या तरुण पोराचा सुनाचा विचार करा. तुम्हाला सांगते मामांजी, चार वर्ष लग्न झाले, अजून पोर झालं का मला?
हम्म हा नाही झालं, नाही झालं सोनबाई, नाही
नाही झालं म्हणत्या, नाही झालं म्हणत्या परत कसं काय होईल, कसं काय होईल? तुमचं तुमचं पोर इड राहत का?
नाही ना, तो तर बाहेर कामाला.
मग तुम्हाला सांगते, तुम्हाला मग मला पोर कसं काय होईल? माझा नवराच माझ्या जवळ नाही तर. मग
मग तो आल्या होईल ना.
आता तो का मी मेल्यावर येणार आहे का इड माय मौतीला?
सुनबाई काही बोलू नाही.
हा? काय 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 चुकीचं?
हं?
मान काही चुकलं का?
तुझं नाही, तुझं सगळ्या गोष्ट खरी, आमचंच चुकलं बाई बोलतानी.
मग मला सांगा, तुम्हाला वाटत नाही का म्हातारपणी म्हातार म्हातारपणी तुम्हाला नातू भेटावं वाटत नाही का?
हं? अगं मस्त वाटत मला तर, मस्त वाटत नातवाला जोळा झोका द्यावा, हं?
तुमच्या मांडीवर नातू खेळावं वाटत नाही का?
खेळावा मग वाटत ना सुनबाई.
वाटत ना.
हो हो वाटत.
तुम्हाला सांगते मामांजी, तुम्ही मला नाही आता आता मला क आता मला आता मला आता मला दम निघत नाही.
हं? हं? सुनबाई तुला बोलायचंच उमजाना.
मला आता दमच निघाला मामा.
हा मग तो पांघरून टाकून झोप.
पांघरून नका टाकू मला, पांघरून नकोय आता.
मग नको
आता माझा बॅलन्स सुटला मामांजी, आता मी काय करू शकते तुम्हाला? हो
माय हातपाय चोळी ती का?
तुम्हाला माझ्यासोबत करावं लागेल मामा, प्रेम द्यावं लागेल मला.
काय करायचं? अ, प्रेम, आता प्रेम काय करावं बा? सुनबाई तर लईच कस तरी करायला लागली. सुनबाईला तर टेन्शन आलं.
मी बाहेर लफडं करू का?
नको हे बाई, आपल्या नाही आप, आपल्या घराण्याची चव जाईल.
लफडं मी तुम्हाला सांगते, बाहेर लफडं करते, त्याच्या संग लगीन करून ना पळून जाते, पळून.
नाही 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 ए बाई सुनबाई असं काही करू नको. सुनबाईचा तोल सुटायला लागला. तिला काय म्हणत्या, ती तरुण आहे नाही का, आपलं पोर इड नाही, बरोबर आहे तिचं बी, तिच्या भावना आपण थोड्या ओळखून घेऊ नाही का.
काय म्हणलं वामन्या?
काय
मामा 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 तुम्ही काहीतरी म्हटले का?
म्हणलं मी सुनबाईच्या भावना ओळखून घेतल्या मी.
ओळखले ना?
हा ओळखल्या.
ओळखले का नाही? आता तुमची तयारी आहे का नाही मला सांगा.
अगं पण मला हे चांगलं नाही वाटत.
काय चांगलं वाटत नाही? काय वाटत नाही तुला?
खानदानी घराणं नाही आपलं.
हा अरे वामन्या क
वामन्याच म्हणते, राहून राहून येते वामन्या म्हणते.
वामन
वामन्यानं काय खाल्लं का काय?
वामन वामनराव, माझा सासरा वामनराव.
मन बाई काही म्हण आता तुला मला माहिती सुन बाई, तू काही बोलत नाही, तू दारू बोलतीये मलाही कळत.
इंड फिरे इंड फिरे. हा दारू पिली ना मामा म्या, मला टेन्शन झालं, टेन्शन, त्याच्यामुळं मी पिली.
बोल. आणि मग आता
तुम्हाला इकडं काल झक मारायला आणलं का म्या?
नाही ना, तो पांघरून टाकाय आणलं मला.
पांघरून टाक, मला काय पांघरून घेता येत नाही का रे वामन्या?
मग मन बाई काही म्हण आता काय.
हम्म तो ते-
मला का पांघरून घेता येत नाही का तुला? येड तुम्हाला येड कशासाठी आणलं मी मामा?
हा?
मला थोडं प्रेम लागतं म्हणून आणलं.
प्रेम?
हो, आज तुम्हाला सोडणार नाही. तुम्हाला मला प्रेम द्यावाच लागेल, नाही तर आताच्या आता मी जाईल, मरल.
अरे रे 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 रे, सुन बाई ना अवघडच केलं बर का आज.
जाऊ का?
नाही नाही, कुणी का जीव बिव नाही द्यायचा.
मी चालले.
सुनबाई, कुणी का जाऊ नको, मा कोण प्रेम घे.
तुमचं पोरग राहत नाही, मी कशी जगू मला सांगा.
हा ऐक, तू म्हणते ना, ठीक आहे, मी तुला प्रेम द्यायला तयार आहे.
हा. तयार आहे ना?
हाय हाय.
ठीक आहे, ठीक आहे.
हम्म चाल. सुनबाई, आता कसं वाटलं तुला?
हा. मला ना आता मामा छान वाटलं. आता थोडी झापड पण माझी कमी झाली आहे. आता
अगं तुझी जापड कमी झाली पण माहीत उडूनच गेली ना बाई.
छान वाटलं.
वाटलं ना?
तुम्हाला सांगते मामा,
हम्म?
मी चालले आता, काम आवरून घेते.
हा, तुझं तुझं काम आवर तू.
हा.
मा- मी झोपू का?
अ, तुम्ही झोपून घ्या, मी तुम्हाला चहा ठेवते.
हा.
आणि माझ्याकडून चुकलं ना काही अ, तर मला माफ करा.
एक
माफ करा, पण मला माझा बॅलन्स गेला मामा. मला काय कर करावं तेच मला कळत नव्हतं.
कळतं मला, मलाही कळतं, पण चार भीतीच्या आडाचे आपण.
हा, मी जाते आता आवरून.
हा? तुझा मी पडू का थोडा?
हा, पण.
पडतो पडतो. आयला आयला, आज थोडं चुकीचंच घडलं आपल्या कोण. तसं आहे ना, माई सूनबाई लई चांगली, पण जाऊ दे, तिचा तोल सुटला. तिनं मा हातातून दारू हिसकून घेतली, तशी पिऊन घेतली रागा बेन. तिचंही बरोबर आहे, चार वर्ष झाले तिच्या लग्नाला, नवऱ्याचं तिचं नवऱ्या नवऱ्याचं तिला सुखच नाही ना भेटलं चार वर्षात, म्हणून तिचा तोल गेला. आता आहे ना, नाही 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 नाही, आता काय करतो, पहिला पोराला फोन लावतो. अरे बाबा पैसा जाऊन दे तिकडेला सांगतो, पैसा म्हणजे सगळं काही नाही, तू पहिली ती नोकरी सोडून दे आणि पहिला घरी ये आणि सूनबाईन तू एकत्र राय बाबा तिकडं. हा तिकडं आला का त्याला सांगतो, सूनबाईला चांगलं प्रेम दे बाबा, तुमचा तुमचाच परपंच आहे, मला काय करायचंय. तिचाही बी नव्हता ना जीव आहे ना हो, हं? तिच्या जीवाला काय आहे का नाही? मग तिच्या जीवाला वाटतच काहीतरी, लग्न कासाठी केलंय. हा, जाऊ दे, आता मी पहिला जातो, पोराला पहिला फोन लावतो, हे बाबा पहिला निघून ये घरीच.